एक दुःखद घटना जालन्यात झाली. शॉक लागून एक अ, पासी समाजाचा माणूस तो वारला आणि त्याच्यासोबत एक लहान मुलगी कोमामध्ये गेली. आणि कालपासून जेवढे गणेश भक्त आहेत ते सर्व त्या हॉस्पिटलला व्हिजिट केली आणि आम्ही सर्व मित्र कंपनी पण आज व्हिजिट केली आणि अत्यंत गरीब परिस्थितीचे लोक आहे, त्यासाठी आमचे सर्व मित्र कंपनीने या हॉस्पिटलचा खर्च उठवण्याची आम्ही आमचे जेवढे नगरसेवक आहे आणि माझ्यासोबत जे दिसतात आमचे मित्र महावीरभाई धक्का असेल, रमेश गौरक्षक असेल, धन्नू काबली असेल, अ, आपले अं, घनश्याम खातीवाले असेल आणि कल्याण बदनेकर असेल आणि हे आमचे रोहित भुरेवाल जे गणेश महासंघचे अध्यक्ष, आम्ही सर्व कॉन्ट्रीब्युशन करून या पीडितांना मी पैसे दिलेले आहे आणि डॉक्टरला सांगितलं आणखीन काय लागत असेल तर आम्ही पैसे देऊ, पण मुलगी वाचली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतो आणि शंभर टक्के आम्हाला यश येईल.